हाय, मी प्रज्ञा. काल मी एक व्लॉग अपलोड केला होता, त्यामध्ये माझा इंट्रोडक्शन व्लॉग होता तो. तर त्यात मी सांगितल्याप्रमाणे की मी रेसिपीज वगैरे सुद्धा अपलोड करेन, व्हिडिओज रेसिपीजचे. तर ॲक्च्युली आज माझ्या आईने माझ्यासाठी अळीवाची खीर बनवली. आईना मी बोललेले की मी बनवून अपलोड करेन, पण ती बनवते ॲक्च्युली, अजून बनवली नाही आहे, बनवायला घेते ती. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी आई झाली नुकतीच, तर अळीवाची खीर ही चांगली असते बाळंतिणीसाठी. तर मला 3 महिने झाले तरी अजूनपर्यंत मी अशी आठवड्यातून एक दोनदा अशी ती अळीवाची खीर खात असते. तर आज माझी आई बनवते, तर मी तुम्हाला दाखवते, चला. तर आईने आता अळीवाची खीर बनवायला घेतली आहे. त्यासाठी पहिले तिने एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे आणि बदाम थोडेसे बारीक करते. हे बघा, त्यानंतर थोडंसं गूळ त्याच्यामध्ये ॲड करते. तुम्हाला जसं गोड हवे त्याप्रमाणे तुम्ही गूळ टाकू शकता. उकळलेल्या पाण्यामध्ये अळीव, गूळ आणि हळद टाकलेली आहे.
ओके, अशा प्रकारे त्याच्यात थोडे दूध ओतते.
त्यानंतर ह्यामध्ये ॲड केले आहे थोडेसे दूध. तर अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. Thank you mummy. तर अशा प्रकारे माझी अळीवाची खीर तयार झाली आहे. तर मी आता खाणार, तुम्ही सांगा तुम्हाला कशी वाटली. Thank you.